नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक अठ्ठावीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वसाधारण सव्वीसशे, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक एकोणावीसशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सर्वसाधारण तीन हजार, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सर्वसाधारण अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे आठ क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसाधारण एकोणावीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सोळा हजार दोनशे तेरा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.